आज मध्यरात्री पाली परिसरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे. त्या दुर्दैवी घटनेमध्ये दोन तरुणांना टिप्परच्या चाकाखाली येऊन दोघांचाही जागेवरच मृत्यू झाला आहे. ही घटना आज मध्यरात्री पाली परिसरामध्ये घडलेली आहे. ती सकाळी उघडकीस आली. पाली परिसरामध्ये काही त्या ठिकाणी खोदकाम सुरू होतं. त्या ठिकाणी JCB पोकनेल मोठी होती. त्या पोकनेलवर काम करणारे ऑपरेटर म्हणून सुभाष कुमार चव्हाण हा बिहारचा आहे, तर समाधान थोरात हा याच बीड परिसरातला आहे. हे दोघंही पोकनेलवर अनेक दिवसापासून काम करतायत. त्या पोकनेलच्याच माध्यमातून जे काही तिथं टिप्पर असतात वा मुरुम नेण्यासाठी, खोदलेलं सामान साहित्य घेऊन जाण्यासाठी मध्यरात्री पोकनेलचं काम चालू असतानाच हे जे दोन असतील ऑपरेटर हे JCBच्या पोकनेलच्या बाजूला एका पाली परिसरामध्ये झोपलेले होते. तर टिप्पर भरलेलं होतं. रिवर्स घेत ह्या दोन तरुणाच्या अंगावर गेलं आणि दोन्ही तरुण जागेवरच गतप्राण झाले. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस कोणालाच माहीत नव्हती. मात्र सकाळी पहाटे ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस मात्र ना त्या पाली परिसरात JCB राहिला ना टिप्पर राहिलं. एकही टिप्पर त्या ठिकाणी परिसरात राहिलं नाही. तिथून सर्वजण निघून गेले. ज्यावेळेस ही घटना वाऱ्यासारखी पसरली त्यावेळेस मात्र समाधान थोरात असेल त्यांच्या जे काही परिवाराला माहीत झाल्यानंतर मात्र दुःखाचा डोंगर त्या थोरात परिवाराच्या कुटुंबियावर नक्कीच आलेला पाहायला मिळाला. सध्या ग्रामीण पोलीस संपूर्ण घटनेचा तपास करत आहे. टिप्पर कोणाचे होते, त्या ठिकाणी JCB कोणाची होती, त्या ठिकाणी खोदकाम कोण करत होतं, लिगली होतं की अनलिगली होतं, हे सर्व आता याचा तपास सध्या ग्रामीण पोलीस करत आहेत. मात्र बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये समाधान थोरात आणि जो काही त्याचा मित्र होता तो बिहारचा आहे, त्याचे परिवार आता जिल्हा रुग्णालयामध्ये आक्रोश करताना दिसून येतो आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा येवसे, बीड. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील पाली परिसरामध्ये मध्यरात्री बिंदुसरा प्रकल्पामध्ये ज्या काही परिसर आहे त्या परिसरामध्ये उत्खनन करण्याचं काम JCBच्या आणि पोकनेलच्या आणि टिप्परच्या माध्यमातून चालू होतं.
पोकनेलचे ऑपरेटर असणारे दोन, जे की समाधान थोरात आणि अजय कुमार चव्हाण हा बिहारचा आहे, हे दोघंजण त्याच पोकनेलवर काम करताना अनेक वेळा त्या ठिकाणी होते. तर मध्यरात्री ते एका साईडला झोपल्यानंतर त्याच JCBवर काम करणारा जो काही टिप्पर आहे तो हा आहे आणि ह्याच टिप्परच्या माध्यमातून मागं वळाल्यानंतर त्या दोन्ही टायरच्यामध्ये झोपल्या अवस्थेमध्ये त्यांना दबल्या गेल्यामुळं त्यांचा मृत्यू झाला आहे. तर ही घटना ज्यावेळेस सकाळी उघडकीस आली त्यावेळेस मात्र त्या परिसरातले सर्व टिप्पर असतील, JCB असतील, पोकणे असतील, सर्व काही पळून गेले. आता 10-10:30च्या दरम्यान ग्रामीण पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये ज्या टिप्परनं रात्री दबले गेले ते दोन मुलं जे तरुण होते ते जागेवर मृत्यू झाला. तो टिप्पर सध्या ग्रामीण पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. आता हे कोणी लावला, त्याचा मालक कोण, चालक कोण, याचा तपास सध्या ग्रामीण पोलीस घेताना दिसून येत आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.